सुमन टेरेसवर धान्य वाळत घालत होती. तेवढ्यात अचानक तिच्या कानावर कोणाचा तरी आवाज आला. तिने आजूबाजूला बघितलं तर बाजूच्याच टेरेसवर शेजारच्या दोघीजणी एकमेकांशी बोलत होत्या. बघा ना वहिनी, काही लोक बाळासाठी किती तरसतात, काही लोकांना बाळासाठी किती वाट पाहावी लागते आणि ही आई झाली ती पण अशा परिस्थितीत. ही बाळाला जन्म देऊन करणार तरी काय? स्वतःच्या नवऱ्याचंच आणि सासूचंच आयुष्य बर्बाद केलं हिनं आणि आता निघाली आई व्हायला. अरे जर बाळाच्या बापाचीच जरा काही कदर नसेल तर मग त्याच्या बाळाला तरी कशाला जन्माला घालत आहे? हे सगळं ऐकून सुमनचं काळीज फाटलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागली. तिने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि खाली तिच्या खोलीत गेली. खोलीचा दरवाजा बंद करून ती जोरात रडायला लागली. तिला असं रडताना बघून असं वाटत होतं की घराच्या भिंती पण रडत आहेत की काय. जे काही झालं त्यात तिची काय चुकी होती? हा सगळा विचार करून तिचा काळीज धडधडायला लागलं. ती स्वतःच्याच नशिबाला दोष देत होती की माझ्यासोबत असं का झालं. तेवढ्यात तिची वहिनीने म्हणजे अनिताने तिला जेवण करण्यासाठी आवाज दिला. तिने तिचे डोळे पुसले आणि वहिनीला काही कळू नये म्हणून ती तोंड धुण्यासाठी बाथरूममध्ये गेली. तोंड धुवून ती बाहेर आली. वहिनीला तिचे अश्रू दाखवून वहिनीला त्रास द्यायचा नव्हता. एवढं सगळं टेन्शन सुमनच्या आयुष्यात असतानाच अजून एका टेन्शनची भर तिच्या आयुष्यात पडली. एके दिवशी अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. तिच्या वहिनीला तिची खूप काळजी वाटत होती. ती लगेच सुमनला घेऊन दवाखान्यात गेली. डॉक्टरांनी तिचं चेकअप केल्यानंतर सांगितलं की सुमनने तिचं बाळ गमावलं आहे. हे समजताच सुमन जोरजोरात रडायला लागली. एक हाच तर तिच्या जगण्याचा सहारा होता आणि आज तो पण तिच्या आयुष्यातून देवाने हिरावून घेतला होता. ती तिच्या बाळासोबत तिचं सगळं आयुष्य घालवण्याची स्वप्न बघत होती, पण आज तो सहारा तिच्या आयुष्यातून निघून गेला होता. अनिता तिच्या नंदेचं दुःख बघून हळहळत होती. तिला तिची खूप काळजी वाटत होती. अनिताने तिच्या सासू सासऱ्यांना किती समजावलं होतं की घाई गडबडीत सुमनचं लग्न ठरवू नका, पण त्या लोकांनी सुनेचं ऐकलं नाही. सुरुवातीला सुमनच्या सासरी सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण हळूहळू सासू आणि नवऱ्याचं खरं रूप समोर यायला लागलं. अगदी त्याच वेळी सुमनच्या आईवडिलांचं अपघाती निधन झालं. सुमनवर तिच्या सासरच्या लोकांचे अत्याचार वाढायला लागले, कारण त्या लोकांना असं वाटत होतं की आता काही केलं तरी तिच्या आईवडील आपल्याला विचारायला नाहीत आणि भाऊ आणि बहिणी तिला का म्हणून सपोर्ट करतील. पण सुमनचे दादा वहिनी खूप चांगले होते. जेव्हा सुमन रडत अडखळत अर्धमेल्या अवस्थेत मध्यरात्री तिच्या माहेरी पोचली तेव्हा सुमनच्या वहिनीने तिला असं कुशीत घेतलं जणू ती तिची वहिनी नसून आई आहे.
सुमनच्या सासूने आणि नवऱ्याने त्या रात्री तिला खूप मारलं होतं. तिला त्या लोकांनी एवढं मारलं होतं की त्या वाळाने तिचं सगळं अंग निळं पडलं होतं. तिच्या दादा आणि वहिनीने लगेच जाऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट केली. पोलिसांनी लगेच ॲक्शन घेतली आणि तिच्या नवऱ्याला आणि सासूला अटक करून पोलीस कोठडीत टाकलं. त्यांच्या सोडचिठ्ठीची केस अजून चालली होती. त्याचवेळी तिला समजलं की ती आई होणार आहे. सुमनने विचार केला होता की या बाळासोबत ती तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात करेल, पण आज तिने तिच्या पोटात वाढत असणाऱ्या बाळाला सुद्धा गमावलं होतं. ती जोरजोरात रडत होती. तिच्या रडण्याचा आवाज सगळ्या दवाखान्यात घुमत होता. तिच्या रडण्याने दवाखान्यातील दुसऱ्या लोकांच्या डोळ्यातून पण पाणी येत होतं. सुमनचं दुःख तिच्या वहिनीला समजत होतं. आपल्या नंदेला होणारा त्रास बघून तिची वहिनी पण रडायला लागली. सुमन दोनच दिवसात दवाखान्यातून घरी परत आली. सुमनच्या लग्नाला दीड वर्ष झालं होतं, पण त्या दीड वर्षात तिच्या नवऱ्याने आणि सासूने तिच्या मनावर आणि शरीरावर एवढ्या जखमा दिल्या होत्या की त्या जखमांची आठवण येताच ती झोपेतून रडत ओरडत उठत होती. त्याचवेळी तिची बहिणी येऊन तिला धीर देत होती. तिचा भाऊ राकेश त्याच्या बहिणीची अवस्था बघून खूप दुःखी व्हायचा. एका वर्षातच तिला डिवोर्स मिळाला होता आणि तिला एवढा त्रास देणारे आता जेलमध्ये सडत होते. सुमनला घरात बसून दिवस कसा घालवावा कळत नव्हतं. म्हणून मग तिने मुलांच्या शिकवणी घ्यायला सुरुवात केली. पण गल्लीतले काही लोक तिच्या या कामाबद्दल पण वेगवेगळ्या अफवा पसरवू लागले की जी बाई स्वतःचं घर नाही सांभाळू शकली आणि जिने तिच्या नवऱ्याला आणि सासूला जेलमध्ये पाठवलं ती मुलांना काय शिकवण देणार. या सगळ्या गोष्टींना कंटाळून सुमनने मुलांना शिकवायचं पण सोडून दिलं. जर उद्या एखाद्या मुलाकडून काही चूक झाली तर त्याचं खापर पण तिच्यावरच फुटेल. ती दिवसभर तिच्या खोलीत शांतपणे बसून असायची. तिला काहीच चांगलं वाटत नव्हतं. बघता बघता अजून दोन वर्षे निघून गेली. एके दिवशी तिच्या भावाने राकेशने घरी येऊन तिच्याशी बोलायचा निर्णय घेतला. तो सुमनच्या खोलीत गेला. सुमन उदास मनाने बेडवर पडून होती. भावाला बघून ती उठून बसली. राकेश तिला म्हणाला, हे बघ सुमन, मी तुला असं उदास नाही बघू शकत. माझ्याच ऑफिसमध्ये एक मुलगा काम करतो. त्याचं नाव अमित आहे आणि तो मला त्याचा मोठा भाऊ मानतो. त्यानं त्याच्या मनातली गोष्ट मला सांगितली होती. गोष्ट अशी आहे की एका अपघातात त्याच्या पायाचा हाड मोडला आहे आणि तो जरा लंगडत चालतो. त्यामुळे त्याला कोणी आपली मुलगी देत नाही आणि कुठलीच मुलगी त्याच्याशी लग्न करायला तयार पण होत नाही. माझ्यावर विश्वास ठेव, तो मुलगा स्वभावाने खूप चांगला आहे. त्याच्या घरात फक्त त्याची आई आहे आणि ती पण स्वभावाने खूप चांगली आहे.
एकदा तुम्ही दोघं एकत्र बसून बोलून घ्या. मला तुझं आणि अमितचं लग्न लावून द्यायचं आहे. जर तुला तो चांगला मुलगा वाटला, तुला त्याचा स्वभाव आवडला तरच मी पुढची बोलणी करणार आहे. हे सगळं ऐकून सुमनला आश्चर्य वाटलं. ती तिच्या भावाला म्हणाली, दादा, माझं या घरावर ओझं आहे का जे तू मला परत एकदा लग्नाच्या बंधनात अडकवत आहेस? माहीत नाही त्या घरात पण माझ्यासोबत काय काय होईल. राकेश सुमनचा हात हातात घेत म्हणाला, तुला भीती वाटणं बरोबरच आहे, पण हे डोंगरा एवढं आयुष्य तू एकटी कशी काढणार आहेस? मला तुझी खूप काळजी वाटत आहे. तुला पण एखाद्या चांगल्या जीवनसाथीची गरज आहे. नंतर माहीत नाही अमितसारखा एखादा चांगला मुलगा मिळेल का नाही. तसंही जोपर्यंत तू हो म्हणत नाही तोपर्यंत मी तुझ्यावर जोर जबरदस्ती करणार नाही. त्यासाठी तू पहिल्यांदा त्याच्याशी ओळख तरी करून घे. हळूहळू बोलणं वाढव. सुमनने भरल्या डोळ्यांनी मान हलवून होकार दिला. अमितने पहिल्यांदा सुमनला फोन केला होता. हळूहळू त्या दोघांचं बोलणं सुरू झालं. मग चार पाच महिन्यात दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कारण सुमनला पण तिच्या दादा बहिणीला त्रास द्यायचा नव्हता, म्हणून तिने स्वतःला नशिबाच्या स्वाधीन केलं होतं. पण तिला खूप भीती वाटत होती की या लग्नानंतर पण तिच्यावर अत्याचार होऊ लागले तर मग ती काय करणार. अजून पण ते सगळं आठवलं तरी तिचं काळीज धडधडायला लागतं. त्या दोघांनी जास्त धुमधडाक्यात लग्न केलं नाही. त्या दोघांनी देवळात जाऊन लग्न केलं. अमितच्या आई मालतीताई घरात सून आल्यामुळे खूप आनंदात होत्या, कारण त्यांना पण त्यांच्या मुलाची खूप काळजी वाटत होती की त्याचं लग्न होईल का नाही. जर माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलाची काळजी कोण घेणार. आता तर त्या खूप आनंदात राहत होत्या. अमित आणि सुमनच्या लग्नाला आठच दिवस झाले होते. रविवारचा दिवस होता. मालतीताई सकाळी सकाळी सुमनला म्हणाल्या, सुनबाई, आज नाश्त्यात कोबीचे पराठे बनव. माझ्या अमितला कोबीचे पराठे खूप आवडतात. सुमन किचनमध्ये कोबीचे पराठे बनवायला गेली. ती किचनमध्ये गेली आणि पराठे बनवण्याची सगळी तयारी केली. पहिला पराठा लाटायला लागली. पराठा लाटताना त्याचा सुगंध तिला तिच्या अंधाऱ्या भूतकाळात घेऊन गेला. ती तिच्या पहिल्या सासरी पोहोचली. असंच एके दिवशी ती कोबीचे पराठे बनवत होती. एक एक गरमागरम पराठा करून ती सासूला वाढत होती. आत्तापर्यंत तिच्या सासूने चार पराठे खाल्ले होते. ती तिच्या सासूसाठी अजून पराठे बनवत होती. तेवढ्यात तिच्या सासूचा ओरडण्याचा बाहेरून आवाज आला, अगं ए बेअक्कल नालायक, पराठे जरा चांगले भाजून दे की, आणि दही पण नीट लागलं नाही, अजिबातच आंबट नाही. सुमन सासूचे टोमणे ऐकून गप्प उभी राहिली. तिच्या शुभ्र निळ्या डोळ्यातून पाणी आलं. तरी पण ती लक्ष देऊन पराठा भाजायला लागली.
तेवढ्यात तिची सासू किचनमध्ये आली आणि तिने तिच्या कानाखाली एक जोरात वाजवली आणि म्हणाली, एकसुद्धा पराठा नीट भाजायला येत नाही का तुला? खाण्याचा सगळा मूडच घालवला. एवढं म्हणून तिने ताट जोरात बेसिनमध्ये आपटलं आणि पाय आपटत किचनमधून बाहेर निघून गेली. सासूंनी ताट बेसिनमध्ये टाकल्यावर तो जो आवाज झाला तो आवाज कितीतरी वेळ कानात घुमत होता. सुमन कितीतरी वेळ रडत होती. गालावर उठलेले बोटांचे वण काही वेळाने गेले, पण तिच्या मनावर झालेल्या जखमांचे वण अजून ताजेच आहेत. तो झालेला अपमान अजून तिच्या मनात घर करून राहिला होता. तो हा सगळा विचार करत असतानाच तिचा हात गरम तव्यावर पडला आणि भाजल्यामुळे ती एकदम ताडकन जागी झाली. तेवढ्यात तिची सासू मालतीताई किचनमध्ये आल्या आणि सुमनला म्हणाल्या, सुनबाई, अगं तुझं लक्ष कुठं आहे? बघ किती हात भाजला आहे ते. असं म्हणत त्यांनी त्यांच्या मुलाला अमितला आवाज दिला. त्या म्हणाल्या, अमित जरा इकडे ये. सुमन मान खाली घालून उभी होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती भरल्या डोळ्यांनी सासूकडे बघत होती. जसं काही ती इशाऱ्याने सासूला सांगत होती की तिच्या नवऱ्याला काही सांगू नका. जेव्हा अमित किचनमध्ये आला तेव्हा मालतीताई अमितला म्हणाल्या, अमित आज हे पराठे तूच भाजून घे. बघ ना सुनबाईचा हात किती भाजला आहे. ती औषध लावून जरा आराम करेल. सगळं काही तिनं तयार केलंय. मी पराठे लाटून देते, तू भाजून घे. सासूचं तेवढं प्रेमळ बोलणं ऐकून सुमन सासूच्या तोंडाकडे आश्चर्याने बघायला लागली. तेव्हा तिची सासू प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, असं काय बघत आहे सुनबाई? चल मी पहिले मी तुझ्या हाताला मलम लावून देते. तुला किती त्रास होत असेल ना? सुमनला त्या क्षणाला काय झालं काय माहीत, ती पटकन सासूच्या गळ्यात पडून हुंदके देऊन रडायला लागली. तिची सासू आश्चर्यचकित झाली. तेव्हा सुमन त्यांना भरल्या आवाजात म्हणाली, आई मी खूप दुःख बघितले आहेत, खूप वेदना सहन केल्या आहेत. मी कधी विचार पण केला नव्हता की माझ्या आयुष्यात पण एवढे आनंदाचे क्षण येतील. असं म्हणत ती रडायला लागली. तेव्हा तिचा नवरा अमित म्हणाला, आम्ही पण माणूस आहे आणि आमच्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. तू या घराचा खूप महत्त्वाचा भाग आहेस. तुझ्या आयुष्यातील दुःख कमी करणं ही आमची जबाबदारी आहे आणि तुझ्या आयुष्यात सुख आणि आनंद भरणं हे आमचं कर्तव्य आहे. तू आता कुठल्याही गोष्टीची काळजी करू नकोस. मला माहीत आहे की तू तुझ्या जीवनात खूप त्रास सहन केला आहेस, पण आता तुझ्या जीवनात आनंद कधीच कमी पडू देणार नाही. सुमन तिच्या नवऱ्याकडे खूप प्रेमाने बघत गालातल्या गालात हसत होती. थोड्या वेळात मलम लावून ती पण एक खुर्ची घेऊन किचनमध्ये येऊन बसली आणि तिची सासू आणि नवरा पराठे बनवत बनवत तिच्यासोबत गप्पा मारत होते. जेव्हा सगळे पराठे बनवून झाले तेव्हा टोमॅटो सॉस आणि कोबीचा पराठा अमितने त्याच्या हाताने तिला भरवला. तिच्या डोळ्यात प्रेम आणि लाज दोन्ही दिसत होतं.
तिच्या मनात प्रेमाच्या भावना जागल्या होत्या. तिच्या मनातून सगळी भीती निघून गेली होती. तिला दुसरं लग्न करताना खूप भीती वाटत होती की पहिलं लग्न तुटलेलं असताना दुसरे सासर चांगले मिळेल का नाही. पण आज तिच्या मनातून सगळे गैरसमज दूर झाले होते. नवऱ्याचे आणि सासूचे प्रेम बघून तिचं मन कापसासारखं मऊ झालं होतं. आज ती खूप आनंदात होती आणि अमितसारखा नवरा आणि प्रेमळ सासू मिळाल्याबद्दल ती देवाचे खूप आभार मानत होती. आता तिच्या आयुष्यात पण आनंद आणि सुखाचे आगमन झाले होते. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.